ऐनतापूर ता बेलापूर हरिहरनगर परिसरातील वाढत्या वीज समस्येबाबत ग्रामस्थांनी आज महावितरण कार्यालयात औपचारिक निवेदन दाखल केले. शाळेजवळील डीपीवर स्ट्रीट लाईट्स, घरगुती व इतर अनेक कनेक्शन असल्याने डीपीवर अतिरिक्त लोड येतो. त्यामुळे वारंवार केबल्स जळणे, फ्यूज उडणे अशा प्रकारच्या घटना घडत असून नागरिकांना अंधारात राहावे लागते. नियमितपणे महावितरणचे कर्मचारी डीपीची तात्पुरती दुरुस्ती करत असले तरी लोड वाढल्यामुळे ही समस्या पुन्हा पुन्हा समोर येते. त्यामुळे महावितरणने नव्या डीपीची व्यवस्था करावी किंवा विद्यमान लोडचे योग्य विभाजन करावे, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. या संदर्भात परमवीर शहीद अब्दुल हमीद फाउंडेशनतर्फे महावितरण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई शेख, आर के एस न्यूजचे संपादक कासम शेख, उपसंपादक शफीक शेख, सामाजिक कार्यकर्ते इम्रान शेख, अली शेख, जाकीर शेख, सोहेल शेख, समीर शेख, आशिफ शेख, आरिफ मेमन, अयान शेख, साहिल शेख आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांची अपेक्षा आहे की महावितरणने तातडीने योग्य उपाययोजना करून वारंवार निर्माण होणाऱ्या वीज समस्येपासून दिलासा द्यावा.